बसू का? तुम्ही बसवलं तर बसू बा आम्ही.
द्या ठेवून ते मोबाईल त्या ठेवून. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण आंढेरा या गावामध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत मिरची या पिकावर धन्वंतरीचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा आमच्या दर्शकांना एकदा.
सोनाराव अशोक दांडगे, राहणार अंढेरा, तालुका देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, तर या धन्वंतरीच्या RPS 76 बद्दल तुम्हाला कोणी माहिती दिलेली आहे?
ज्ञानेश्वर वामन दांडगे.
अच्छा, ज्ञानेश्वर भाऊ दांडगे आणि आमचे पंजाबराव गावंडे यांनी तुम्हाला माहिती दिली,
गावंडे.
हां.
त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला.
हा.
बरं, तर धन्वंतरीचा तुम्ही या मिरची पिकामध्ये कुठल्या कुठल्या प्रोडक्टचा वापर केलेला आहे?
RPS 76चा वापर केलेला आहे आम्ही.
अच्छा, हे RPS 76 आणि हे फ्लोरा रिच या दोन प्रोडक्टचा तुम्ही वापर केलेला आहे.
हा, RPS हा.
तर या मिरची या पिकामध्ये तुम्हाला या मिरचीमध्ये काय बदल दिसून आलेले आहेत ते एकदा आमच्या दर्शकांना सांगा.
RPS 76मुळे मिरचीची वाढ झाली.
अच्छा, ही वाढ झालेली आहे, म्हणजे आज बघू शकतो आपण.
हा, RPS 76 खालून सोडत आम्ही 1 लिटर.
अच्छा, खालून सोडलं 1 लिटर.
हा, 1 लिटर आणि स्प्रे केला 50 ml.
अच्छा अच्छा, स्प्रेमध्ये 50
हा,
प्रति पंप 50 ml.
मिली आणि फ्लोरा रिच वापर केलेला आहे.
हा, फ्लोरेस 15 ml.
तर ही किती दिवसाची मिरची आहे आज रोजी?
हा, 45 दिवसाची झाली, 45 ते 50 दिवसाची झाली.
अच्छा, ही 45 ते 50 दिवसाची ही मिरची झालेली आहे.
हा.
आणि आज आपण बघू शकतो या मिरचीच्या म्हणजे ब्रांचेस सुद्धा खूप वाढलेले आहेत आणि मालही सुद्धा चांगला आणि फुलंही सुद्धा खूप.
काल हार्वेस्टिंग केली तिची.
बरं बरं, याच्यामध्ये तुम्ही तोडा घेतलेला आहे, किती झालाय तोडा?
हा, काल. काल 1.5 क्विंटल तोडा निघाला तिचा.
अच्छा, 1.5 क्विंटल तुम्ही माल तोडलेला आहे.
हा,
बरं, किती क्षेत्रफळ आहे?
10 गुंठे आहे. 10.
अच्छा, 10 गुंठ्यामध्ये पहिला तोडा तुम्ही किती घेतलाय?
1.5 क्विंटलचा.
अच्छा, दीड क्विंटलचा माल तोडलेला आहे. आणि क्वालिटी कशी आहे मिरचीची?
क्वालिटी एकदम छान आहे.
अच्छा, क्वालिटी पण छान आहे.
हा,
तर आणि जमिनीचा प्रकार कसा आहे तुमच्या?
एकदम मुरमट जमीन आहे ना, डायरेक्ट दगड दिसते.
अच्छा, मुरमाड जमीन आहे, म्हणजे ही खडकाळ भागामध्ये जमीन आहे.
हा.
आणि आज बघू शकतो आपण ही मिरची कशा पद्धतीनं आपल्या या धन्वंतरीचं जे RPS 76 आहे आणि फ्लोरा रिच हे दोन प्रोडक्ट वापर केल्यामुळे मिरचीची चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. तर इतर शेतकरी बांधवांना मग तुम्ही काय सल्ला देणार याचा RPS 76 बद्दल?
आणि RPS 76 लावल्याच्या नंतर 1 लिटर सोडून द्यायचं जमिनीतून, एकरी 1 लिटर सोडत चालतंय ना. आणि वापरायचं 50 ml प्रतिपंप.
प्रति पंपाने रिझल्ट चांगला आहे याचा.
अच्छा
आणि फुले यायच्या कळ्याच्या टायमात फ्लोरेस घ्यायचं 15 ml.
अच्छा, तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात 100%?
हा, समाधान आहे.
अच्छा, मग आणखी तुम्ही कुठल्या कुठल्या पिकामध्ये याचा वापर केलेला आहे?
सोयाबीनवर घेतो.
सोयाबीनवर वापर केलेला आहे मी.
सोयाबीनवर.
50 mLच गेले प्रतिपंप आणि फुलोरीच गेले 15 ml.
आणि बाजूलाच? अच्छा, आणि बाजूलाच तुमचा टोमॅटोचा सुद्धा प्लॉट आहे,
हा, टोमॅटो.
तो पण चांगला आहे.
त्याच्यावर सुद्धा आपण बघणार आहोत.
हा,
तर एकंदरीत खूप छान ही मिरची डेव्हलप झालेली या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि झाडाची क्वालिटी बघा या ठिकाणी सर, हे बघा मिरचीचं हे झाड आहे, फार सुंदर डेव्हलपमेंट झालेली आहे या झाडाची. पानांचा आकार सुद्धा चांगला वाढलेला आहे आणि ब्रांचेस सुद्धा चांगल्या वाढलेल्या आहेत. तर धन्यवाद.
धन्यवाद.
जय dhanwantari.
जय.